मित्रांनो नमस्कार. आज बुधवार. मी अमित जोशी बंदाय बिंदास आहे वृत्तदिनांच्या माध्यमातून गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. एक 80च्या दशकामध्ये प्रेमरोग हा चित्रपट आलेला आणि त्या चित्रपटामध्ये गाणं असं होतं की ये गलिया ये चौबारा यहाँ आना नहीं दोबारा, हम हो गए परदेसी के तेरा यहाँ कोई नहीं. आता हे गोरेगावच्या राजकारणामध्ये हेच गाणं आपण कसं फिरवू, तर असं म्हणा की गोरेगावातल्या उच्चभ्रू वस्ती आहेत, उच्चभ्रू सोसायटी आहेत, गुजराती आहे, मारवाडी आहे, उत्तर भारतीय आहेत, हे न कळतपणे अप्रत्यक्षपणे Shiv Sena म्हणजे Thackeray गट आणि मनसेला सांगतायत की ये गलिया ये चौबारा यहाँ आना नहीं दोबारा, हम हो गए भले भाजपवासी के तेरा यहाँ कोई नहीं. आज प्रश्न गोरेगावमध्ये असा आहे, गोरेगावचं राजकारण बघितलं, गोरेगावचं सध्याचं राजकारण समीकरण बघितलं तर Thackeray गट आणि मनसे यांच्यासाठी वाटचाल ही काही थोडीशी खडतर असणार आहे. त्याला कारण असं आहे की एक तर असं म्हणा की Marathi माणसं Thackeray गटाला साथ देत नाही, मनसेला साथ देत नाही, आणि दुसरी गोष्ट इतर भाषिक जे आहेत ते आज वरचढ ठरलेले आहेत. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की Thackeray गटाचा आणि मनसेचा जो प्रभाव होता, जो दरारा होता, तो आज गोरेगावात ओसरला आहे की या सर्व मंडळींची इच्छाशक्ती संपलेली आहे. आता एक उदाहरण त्यात सर्वात मोठं मी तुम्हाला देईन आणि त्याच्यावरनं मग आपल्याला विचार करता येईल की आज आपली स्थिती म्हणजे हा विचार आम्ही नाही करायचा, सर्वसामान्य जनतेने नाही करायचा, तर हा विचार Thackeray गटाने आणि मनसेने करायचा. गोरेगाव पश्चिमेकडे SV रोडवर वल्लभभाई पटेल म्हणजे जवाहरनगर हॉल आहे. या हॉलवर एकीकडे मोठ्या अक्षरात गुजरातीमध्ये वल्लभभाई पटेल सभागृह, एकीकडे इंग्लिशमध्ये वल्लभभाई पटेल सभागृह आणि हॉलच्या बाहेर जी भिंत आहे त्याच्यावर छोटंसं बॅनर मराठीत लिहिलेलं आहे. सुरुवातीला मनसेने त्यांना इशारा दिला की तुम्ही हे चुकीचं करताय, मराठ्या पाट्या असल्या पाहिजे, मोठ्या अक्षरात करा. तिथे जवाहरनगर सोसायटीने दुर्लक्ष केलं. त्यानंतर Thackeray गटाच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलं आणि इशारा देण्यात आला की तुम्ही 8 दिवसामध्ये पुन्हा एकदा मराठीची पाटी तिथे मोठी दिसली पाहिजे. पण Thackeray गटालाही त्यांनी दाद लागू दिली नाही. आज 15 दिवस होत आले, स्थिती अशी आहे की जवाहरनगरमध्ये आहे ती स्थिती आहे. आता हे सगळं समीकरण बघितल्यावर लक्षात येईल की जवाहरनगर सोसायटीमध्ये सगळे गुजराती मारवाडी सभासद आहेत, कार्यकारिणीवर आहेत, ते Marathi माणसाला विचारत नाही, म्हणजे Thackeray गटाला आणि मनसेला ते विचारात घेतला जात नाही. आणि त्याला कारण हे दोन पक्ष आहेत. तुमचा धाकच ओसरलेला आहे. एक काळ असा होता की शिंदेच्या शिवसेनेचा आता नवीन आहे, ते सोडून द्या की ते नवीन पक्ष आहे, त्यांना थोडासा वेळ लागेल स्वतःला तिथे सावरायला म्हणा किंवा स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला ते प्रयत्न करतायत. पण खऱ्या अर्थाने जर जुने कोणते पक्ष गोरेगावात म्हणाल तर ते सर्वात पहिली Shiv Sena जी आज Thackeray ची आहे आणि दुसरी गोष्ट मनसे म्हणजेच Maharashtra नवनिर्माण सेना, ह्यांचा एक धाक वेगळा होता. यांनी आवाज दिला की भल्या भल्यांची फाटायची, भल्या भल्यांना टेन्शन यायचं. सोसायट्या असू दे, झोपडपट्टी असू दे, चाळ नावाची वस्ती असू दे, प्रत्येक ठिकाणी या दोन पक्षांचा बोलबाला असायचा. काही अडचणी आला, काही संकट आले की सर्व या दोन पक्षाकडे यायचे. पण आता गेल्या 8-10 वर्षात स्थिती बदललेली आहे. सोसायटीमध्ये जे राहतात त्यांना या दोघांची गरजच नाही आहे. मी निवडणुकीच्या काळामध्ये बघितलं, मग तो अमोल कीर्तीकर वायकरांची निवडणूक असू दे किंवा मग समीर देसाई आणि विद्या ठाकूर यांची निवडणूक असू दे, म्हणजे लोकसभा आणि विधानसभा, मी अनेक ठिकाणी फिरलो. त्यावेळी परिस्थिती अशी होती की अनेक सोसायट्यांमध्ये महाविकास आघाडी म्हणजे Thackeray च्या उमेदवाराला यायला देत नव्हते, त्यांना सभा घ्यायला देत नव्हते. त्यांना जर मिटिंग घ्यायची असेल आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी विचारणा केली सोसायट्यांमध्ये तर सरळ सांगायचे की नाही, तुम्ही आमच्या सोसायटीत यायचं नाही, आम्हाला ज्याला पाहिजे त्याला आम्ही मतदान करू. मात्र त्याचवेळी भाजपकडून जर त्यांना विचारणा झाली तर ते बैठकासाठी तिथे अरेंजमेंट केली जायची. आज ही परिस्थिती गोरेगावात आहे. अनेक सोसायटी अशा आहेत की ज्या Thackeray गटाला, मनसेला विचारात घेत नाही. मी तर म्हणेन Marathi माणसाला विचारात घेत नाही. अशा काही वस्त्या आहेत, जसं जवाहरनगर आहे, श्रीनगर कॉलनी आहे, बांगूरनगर आहे. हा जो सगळा पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये हीच परिस्थिती आहे. Thackeray गटाला, मनसेला इथे विचारात घेतलं जात नाही. तुम्ही किती धमक्या द्या, तुम्ही काय करा, आम्हाला फरक पडत नाही. आमच्या मागे भाजप खंबीरपणे आहेत. आम्हाला सोसायट्यांमध्ये काही कामं लागली, आम्हाला आधार कार्ड करायचं आहे, आम्हाला रेशन कार्ड करायचं आहे, आम्हाला खाली बसायला बाकडे पाहिजे, आम्हाला खेळण्यासाठी आमच्या मुलांना तिथे व्यायामशाळेमध्ये वस्तू पाहिजे, आम्हाला मैदान बनवून पाहिजे, नूतनीकरण करून पाहिजे, तर भाजपच्या फंडातून सहज ते उपलब्ध होत असल्यामुळे साहजिकच Thackeray गट आणि मनसे यांची जी यांचा एक धाक होता गोरेगावात, तो हळूहळू हळूहळू उतरू लागलाय आणि ती एक Marathi माणसासाठी डोक्याची घंटा आहे. कारण मजा अशी आहे की आज Marathi माणसाचंही अस्तित्व गोरेगावात पहिल्यासारखं राहिलेलं नाही. त्याला कारण हा Marathi माणूस स्वतः आहे. Marathi माणूस फक्त भांडत बसतो, एकमेकाची उणी दुणी काढत बसतो, एकमेकाच्या तंगड्यात तंगड्या घालत बसतो, एकमेकाच्या तंगड्या खेचत बसतो. आणि ही शोकांतिका आज गोरेगावात राजकारणात Marathi माणसाची झाली आहे. आज Marathi माणसाचं अस्तित्व नाही, Marathi माणसाला कोणी विचारत नाही. आज अनेक उत्तर भारतीय मुस्लिम जे फेरीवाले रस्त्यावर बसले आहेत त्यांना आज उचललं जात नाही. महानगरपालिकेवर प्रेशर आहे. कोणाचं प्रेशर आहे हा विचार तुम्ही करायचा, सर्वसामान्य गोरेगावकरांनी करायला पाहिजे. तोच जर एखाद्या Marathi माणसाने धंदा लावला तर लगेच उठवला जातो, इतर भाषिकांनी लावला तर त्याला तिथे बसवलं जातं. पाण्याचा प्रश्न चाळीमध्ये, झोपडपट्टीमध्ये Marathi माणसाला आहे, तिथे लक्ष नाही राजकारण्यांचं. मात्र जर एखाद्या सोसायटीने तक्रार केली तर नवीन पाईपलाईन टाकली जाते, त्याला नवीन पाण्याची लाईन दिली जाते, त्याला पाणी कसं मिळेल, त्याला बुस्टर लावून कसं मिळेल, याकडे हे राजकारणी लक्ष देतात. मला असं वाटतं की Thackeray गट आणि मनसेने हे मनावर घेतलं पाहिजे, यांना दणका हा दिलाच पाहिजे. ताकद कशी होते जवाहरनगर सोसायटीची की Marathi बोर्ड नाही लावणार, आजही एवढ्या ताकद का, तर त्यांच्या मागे कोणती तरी राजकीय अदृश्य शक्ती आहे जी त्यांना पाठिंबा देते.
आज जर मनसे म्हणा, Thackeray गट म्हणा, तुम्ही जर तुमचं अस्तित्व दाखवलं नाही तर निश्चितपणे येणारा काळ हा भाजपसाठी जेवढा चांगला असेल तेवढा तुमच्यासाठी हा अडचणीचा असेल. आधीच मनसे जे 2019ला 27,000 मतं मिळालेली ती डायरेक्ट आता 8,000वर आली आहे. Thackeray गटाची जी पहिली ताकद होती 58 आणि 60,000 मताची, ती 40,000वर आली आहे. आज जर तुम्ही Marathi माणसांना एकत्र केलं नाही आणि ज्या शक्ती आहेत ज्या तुमच्या विरोधात उभ्या आहेत किंवा Marathi माणसाच्या विरोधात उभ्या आहेत तिथे नांगी न टाकता तिथे जर सरळ तुम्ही भिडलात तरच येणारा काळ हा गोरेगावात तुमच्यासाठी चांगला असेल. तेव्हाच Marathi माणसं तुमच्या पाठीशी उभी राहतील. कारण आज Marathi माणसाला माहिती आहे एखादा बिल्डर SRA बांधतो तर हेच राजकीय जे Thackeray गटाचे असू दे, मग ते मनसेचे असू दे किंवा इतर पक्षाचे असू दे, ही Marathi माणसं त्यांच्यासमोर नांगी टाकतात, त्यांच्याकडनं कार्यक्रमाला पैसे घेतात, उपक्रमाला घेतात, स्वतःसाठी घेतात. कंत्राटदाराने रस्ते कसेही खोदले फरक पडत नाही, राजकारण्यांना त्यांचे पैसे मिळतात, ते बोलायला तयार नाहीत. फेरीवाले बसतात, आज 20 ते 25% फेरीवाले हे राजकारण्यांनी बसवलेत असं पालिका सांगते. आज जवाहरनगर हॉलवर का तिथे धडक मोर्चा जात नाही, का तिथे धडक आंदोलन केलं जात नाही? कारण स्वस्तामध्ये अनेक उपक्रम जे होतात Thackeray गटाचे असू दे किंवा मनसेचे असू दे, त्यांना हे ट्रस्टी मदत करत असतात. त्यामुळे दिखावा करण्यापेक्षा मला असं वाटतं की मनसे आणि Thackeray गटाने आज गोरेगावाचं अस्तित्व ठेवायचं असेल, Marathi माणसांचा गमावलेला विश्वास पुन्हा मिळवायचा असेल, आपली जी स्वतःची हक्काची Marathi मतं आहेत ती पुन्हा शाबूत ठेवायची असेल तर या अशा शक्तींविरोधात आवाज उठवणं आणि गोरेगावामध्ये पुन्हा एकदा आपला धाक कसा राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर तुमची इच्छाशक्तीच नसेल की Marathi माणसासाठी काही करायचं किंवा समोरच्याला धडा शिकवायचा आणि रस्त्यावर उतरायचं, ही तुमची जर इच्छाशक्ती नसेल तर त्याला दुसरं आपण कोणी काही करू शकत नाही. पण मी इतकं निश्चित सांगेन की इच्छाशक्ती जागवा, आपला धाक दाखवा, आपला प्रभाव दाखवा आणि गोरेगावामध्ये जर पुन्हा एकदा आपल्याला वर यायचं असेल, आपली एक ताकद निर्माण करायची असेल, आपली एक शक्ती तयार करायची असेल तर आपल्याला Marathi माणसाला जिथे जिथे त्रास होतो, जिथे जिथे अन्याय होतो त्या त्या विरोधात लढणं गरजेचं आहे. जर कोणी तुम्हाला पक्षाला तुमच्या किंवा तुमच्या नेत्याला आव्हान देत असेल, ऐकत नसेल, 10 वेळा सांगून सुद्धा तिथे दुर्लक्ष करत असेल, तुम्हाला एकदम पाणी कम चाय समजत असेल तर त्यालाही धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की Thackeray गट आणि मनसे यांची गोरेगावात जी आजची स्थिती आहे ती अशी आहे की उच्चभ्रू स्थिती वस्ती असू दे, एखादा गुजराती, मारवाडी, जैन किंवा उत्तर भारतीय समाज असू दे, हे त्यांना आपल्या परिसरात किंवा आपल्या जवळ यायला देत नाहीत. आणि ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट गोरेगावात आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.